नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल येताच महायुती सरकारतर्फे राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नावाच्या यादीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात काही जागांवरून निर्माण झालेला संघर्ष आणि संभाव्य बंडखोरी शमविण्यासाठी राज्यपालामार्फत होणाऱ्या आमदारांच्या नियुक्त्या महायुतीसाठी उपयुक्त ठरणार आहेत. या 12 आमदारांपैकी भाजपाला 6 तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला प्रत्येकी 3 जागा येणार आहेत. मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सोमवारी दिनांक 12 तारखेला निकाल अपेक्षित होत आहे. तसेच झाल्यास 6 किंवा 4 सप्टेंबर रोजी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी लाभलेली 12 नावांची यादी राज्यपालांकडे पाठवली जाईल असे सूत्रांचे म्हणणे आहे. राज्यपाल नियुक्त आमदारांच्या संभाव्य नावांमध्ये इंदापूरमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक भाजप नेते हर्षवर्धन पाटील तसेच विजया रहाटकर यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. प्रत्येकी 3 आमदार नियुक्त करायचे असल्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला ठाणे, कोकण आणि मराठवाड्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला पुणे आणि सातारा जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांचा पेच सोडवण्यास मदत होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.